एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस खरं तर हा दिवस अनेक अर्थांनी ऐतिहासिक होता, कारण की मुलींची पहिली शाळा भिडेवाड्यामध्ये सुरू करण्यात आली. त्याच भिडेवाड्यामध्ये सध्या मी उभी आहे. आपण पाहत आहे की या वाड्याची किती दुरवस्था झालेली आहे आणि त्याचबरोबर या वाड्याच्या जमिनीच्या संदर्भातला जो वाद आहे तो सुद्धा कोर्टामध्ये आहे. त्याच्यामुळे गेले अनेक वर्ष ही इमारत अशीच पडकी आहे. जरी याला अनुदान मंजूर झालं असेल मात्र तरी सुद्धा या वाड्याची डागडुजी किंवा हे सगळं करणं न्यायालयीन प्रकरणाच्या निर्णयानंतरच होऊ शकणार आहे आणि त्यासाठीचा अनेक जणांनी याविषयी अ, या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा केला, मात्र तरी सुद्धा अद्याप अ, केवळ आश्वासनच नेत्यांनी सुद्धा दिलेली आहे आणि गेल्या अनेक वर्षांमध्ये या वाड्याकडे कोणी फिरकलं सुद्धा नाहीये. त्याच्यामुळे खरं तर इतक्या ऐतिहासिक वाड्याची अशी दुरवस्था होणं हे खूपच दुर्दैवी आहे. वारंवार अनेक रिपोर्टमधून I B N लोकमतने सुद्धा हा प्रश्न मांडलेला आहे, मात्र कोर्टामध्ये ही सगळी प्रक्रिया गेली असल्यामुळे, हे प्रकरण असल्यामुळे काही करता येत नसल्याची सबब सुद्धा अनेक राजकारणी जे आहेत ते व्यक्त करतायत. मात्र ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मुलींच्या स्वातंत्र्याची सुरुवात झाली त्या ठिकाणच्या संदर्भामध्ये कुठेतरी राजकीय इच्छाशक्ती सुद्धा कमी पडतीये का, असा सुद्धा खरा प्रश्न इथे उपस्थित राहतो. आणि म्हणूनच या वाड्याची झालेली पडझड असेल आणि या वाड्याची दुरवस्था पाहिल्यानंतर मात्र अनेकांच्या मनात अनेक जण जे आहेत ते हळहळ व्यक्त करतात. निखिल करंदीकरसह हलीमा कुरेशी, I B N Lokmat, Pune.